चिंबोऱ्या पकडते. किती चिंबोऱ्या भेटल्या बघू? बघू किती भेटल्या? गाईज, बघा चिंबोऱ्या. ओई, गोरी चिंबोरी आहे, खेकडे आहे काय? बाबू बघा किती माकलंय. बघा किती मस्त आहे की नजारा वाटते. माझा बाबू बघा कसा खाते. बाबू, इकडे बघ.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
इथं घेतलेलं आहे मी चपात्या टाकायला. तर सांगू, आज आपल्याला जायचे शेतावर. तर मी पहिला चपात्यांचं पीठ मळून घेते, मग लगेच माझा वर्कआउट चालू होणार आहे. नंतर चपात्या टाकते, पीठ मळून ठेवते. आणि जीविका माझी गेलेली आहे दूध आणायला. तर चला, पहिला मी मळून घेते पीठ. आणि इकडे ठेवलेली आहे भाजी, भाजी तर केलेली आहे. तर चपात्यांचं पीठ मळून घेते आणि नंतर वर्कआउट झाल्यावर नंतर लगेच आपण निघू शेतावर जायला. असं की आपला ऑपरेशन झालेलं आहे बघा छानपैकी. आणि आमची क्युटी नुसती भो भो करते. जीविका बसली इथं भाकरी खायला. तर चला आता. ती किती मस्ती करायची. जीविका, कुंकू लावलंस काय? नाही, चला, जीविका माझी चाललेली आहे क्लासला. आज शाळा नाही, क्लासला चाललेली आहे. आज खूप लवकर क्लास आहे, 8चाच क्लास आहे तिला 7. गाई, जीविका माझी चालली आणि क्युटी माझी बसली इथं. जीविका, व्यवस्थित जा. बघ इथं गाड्या भेटत्यान काय. Bye bye. तिथे चप्पल असेल बघ. गाईज, आमच्या इथं रातपासून पाऊस पडते, आता थोडा थांबलेला आहे बघा. आणि माझे कपडे तर सुकतच नाही, आता सर्व घरामध्ये घ्यायला लागते आणि स्टँडवर लावते. चला, आता माझा वर्कआउट सुद्धा. आणि क्युटी नुसती जीविकाच्या पाठी लागलेली आहे. तिथे तिथे चप्पल आहे, घे जा पटकन. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, आपली मॉर्निंग झालेली आहे, मस्त की फ्रेश सुद्धा झालेली आहे. तर आज आपल्याला जायचं आहे शेतावर. शेतावरती म्हणजे आमचं शेत लावायला घेतलेलं आहे. तर चला, मला नाश्तासुद्धा बनवायचा आहे. तर पटापट आपण बनवून घेऊ. चपात्या बनवायच्या आहेत, भाकऱ्या तर ऑर्डर केलेल्या आहेत मी. भाकऱ्यांचं पीठ नव्हतं म्हणून मी भाकऱ्या नाही टाकल्या, तर चपात्याच करते. तर चला, आता मी पटापट चपात्या करून घेते. यांचं बी मगापासून मला कॉल येतं, ये ये ये. कसं सांगू, माझा वर्कआउट चालू होता ना. तर चला, आता वर्कआउट तर झालेलं आहे, मस्त फ्रेशसुद्धा झालेले आहे. पटापट चपात्या टाकून घेते आणि चहा ठेवते आणि लगेच आपण निघू. तर चला गाईज, पटापट. आज मी तुम्हाला सगळं शेतावरचं दाखवणार आहे. खूप छान वाटते शेतावर, मस्त हिरवा हिरवा गार झालेला आहे ना. कसं शेत लावतात ते सुद्धा दाखवते. तर चला गाईज, पहिला मी मला नाश्ता तर बनवून द्या ना, मग आपण निघू. चला गाईज, हा बघा चपात्यांचं पीठ असंच आहे. आणि जीविका माझी भाकरी खाऊन गेली, डब्बा घेऊनच नाही गेली. हा बघा, जीविकाला बोललो डब्बा घेऊन जातो, बोलते नको, लवकरच सुटणार आहे बोलतं. आणि चला गाईज, पटापट चपात्या टाकते. खूप टाईम झाला अगोदरच. हा बघा, पीठ मस्त मळलेलं आहे. मी पटापट चपात्या टाकते.
आणि भाकरे बी आहे ते बघा मस्तपैकी. मगाशी जीविकाला पाठवलेली आहे हाणाला भाकऱ्या. पटापट चपात्या टाकते, मग लगेच आपण शेतावर जायला निघू. गाईज, हे बघा मस्त आपली चपाती होते. पटापट चपात्या करून घेते. कसं मग टाईम तर झालं, यांचा मगाचपासून कॉल येतंय. आता काय करायचं, टाईम झाला इथं. आणि हे तर आमचे खूप लवकर गेलेले आहेत, खूप लवकर 6 वाजता गेलेले आहेत. मी बी जाणार होतो पण माझा वर्कआउट होता ना, त्याच्यामुळे मी गेलो नाही. मी बोललो वर्कआउट झाल्यावरच जाईन. आता काय सर्व काही झालेलं आहे, फक्त चपात्याच आपल्या व्हायच्या, भाजी बी झालेली आहे. मस्त की आपली चपाती फुगली. चला पटापट टाकून घेते. इथं चहा ठेवलेला आहे आणि आता इथं दूध घेतलंय. आणि थर्मास आपला कुठे गेला? हा बघा थर्मास. आता ह्याच्यामध्ये सर्व भरून घेते. हो, इथं जरासं हे झालं माझं चपटला. पटापट भरून घेते. आणि असं किचनवर भरपूर माझ्या पसार आहे, पण आता आल्यावर करायला लागेल. आणि यांचा मगाचपासून कॉल चालू आहे, असं वाटतं हा चहा कधी पटापट होते असा मला झालाय. चला पटापट याच्यामध्ये भाकऱ्या भरते मी, भाकऱ्या भरून घेते. हे बघा भाकऱ्या आहेत आणि याच्यामध्ये चपात्या घेते. झाला पॅक आपला डब्बा. आता ह्याच्यामध्ये भाजी भरते. गाईस, वांगा आणि बटाटा. आणि नंतरच्याला भीज घातलेला आहे, नंतर यायला लागेल मला जेवण करायला. का सांगू, आता चाललो मी नाश्ता घेऊन, नंतर परत जेवण करायला यायला लागेल. चला भाजी सुद्धा आपली भरलेली आहे आणि आता चहा उकळला आलेला आहे. चहा आता दूध टाकून घेते मी. आणि या थर्मासमध्ये भरून घेते. माझ्या बघा किचन जवळचा सीन.
खूप काही डेंजर गाळणी. आणि ही आहे आमची पक्कड. आता पटापट भरून घेते आणि टप घ्यायला लागेल. टपमध्ये मला चहाची कप घ्यायला लागतील. आणि आता डब्बे तर भरलेले आहेत, दुसरा काही नको. आता सर्व हा पसारा आल्यावर करेन. आणि मला जेवण सुद्धा करायचंय. आणि हा बघा, आता चपात्यांचं पीठ ठेवते, ठेवलंच नाही याच्यात. तर पटकन ह्याच्यामध्ये घेते ओतून मी. आता ओतला असता चहा. काल तसा धुतलेलाच होता, घासलेला होता, परत एकदा धुवून घेतला. आता ह्याच्यामध्ये घेते चहा ओतून. चहा भरला पूर्ण. चला, आता याला लावून घेते. आपला थर्मास झाला भरून. चला गाईज, थर्मास आता भरलेला आहे आणि डब्बा सुद्धा भरलेला आहे. तर चला आता मी घमेल घेते. घमेल्यामध्ये सर्व कप विप घेते चहाची. गाईज, आता आपण जाऊ. घेतलेले आहे सर्व. आणि माझी क्युटी बघा कशी झोपलेली आहे. तिला झोपून दे, तिला घरातच ठेवते ना मी जाते, लॉक लावते. चावी कुठे गेली तर चावी बघते. बघा किती छान मस्त की नजारा वाटते, भारी वाटते. हे बघा, इथे विहीर आहे आणि इकडे मुलं खेळतात. हा बघा माझा बाबू आणि पाऊस पडतोय. आणि हे आमचे हे आणि इथं आमच्या आई आहेत, इथं अण्णा आहेत. हे बघा, सगळं उपटून ठेवलेलं आहे. पाऊस बघा किती पडते. आणि इथे लावलेले आहेत काकड्या आहेत, काकड्या, जिबरा आणि तिकडे भेंडी लावलेली आहेत. बाबू, हे काय? हा बाबू माझा चिंबोऱ्या पकडते. किती चिंबोऱ्या भेटल्या बघू, बघू किती भेटल्या. गाईज, बघा चिंबोऱ्या. ओई, गोरी चिंबोरी आहे, खेकडे आहे काय? बाबू बघा किती माकलंय. बघा किती मस्त आहे की नजारा वाटते. हे मला बोलवताना बस बसल तुझा झाला बोलता.
चला, आता मी बी कामाला लागते. तू कशाला आलास? याजन कुठे चिंबोरी ठेवू? हे बघा, असा भात उपटायला लागते आम्हाला. आमच्याकडून असं करतात हे गोल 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 राऊंड राऊंड हे असं उपटायचं आणि मग नंतर टाकायला घ्यायला लागेल. अजून भरपूर आहेत उपटायचे. मी आता हे सर्व काय. बाबू माझा छत्री. ए, नीट घे बाबू, नीट काढ, नीट काढ. आणि हा अन्नाही लावला, हा बी आमचाच आहे. हा किती हिरवा हिरवा गार वाटते, भारी नजारा आहे बघा. मी चाललो आता शेतामध्ये, आता उतरते. भाकरी घे ती बा, भाकरी आहे ना. माकलाय ब माकलाय. माझा बाबू बघा कसा खाते. बाबू, इकडे बघ. <laughs> शेतावर बसलाय भाकरी खायला. गाईजा, तुम्ही सुद्धा भाकऱ्या खायला. मी इतके लवकर नाही खात. मी आताशीच प्रोटीन घेतलंय ना. हे बघा, किती छान मस्त की नजारा वाटते. सर्व लोक आहेत शेतावर. आता लावाची सुरुवात करायची आहे. सगळा आपला हे काढून घेतलेलं आहे राब, आता आपल्याला लावायला लागतील. म्हणजे असं टाकाचा. ही लावणी नाही आहे, ही खारी जमीन आहे ना, त्याच्यामुळे ही लावायला लागते आपल्याला. लावायला म्हणजे अशी टाकायची फक्त उभ्यानंच. लावणी अलग असते, अशा हातामध्ये लावायला लागते. हा फक्त टाकायचा असा उभा राहून. तिथं सर्वांची अशी लावणी नाही आहे, टाकणीच आहे. इकडं पूर्ण खारी जमीन आहे, खारी. आणि या साईडला खारी आहे, ती बघा तिकडं तुम्हाला दिसत असेल. ही बघा, इकडं खारी आहे. त्या झाडांच्या पाठीमागं होड्या येतात तिकडं. आणि तिकडं आमचं मंदिर आहे वीरदेव. पण असं भारी वाटते. हा बघा, पाणी बंद केला शेतामध्ये. आता हे लावल्यावर पाणी पाहिजेत शेतामध्ये, त्याच्यामुळे पाणी जाऊन द्यायचंच नाही बाहेर. हा बघा. आणि बाबू बघा माझा कसा बसलाय छत्रीमध्ये. पाऊस बी भरपूर आला. काहीच हे बघा, एवढं आम्ही आता लावला. आता त्या साईडला आम्ही चाललो. हे बाबू बघा चिंबोरे शोधते.
चला आता त्या साईडला आपण जाऊ. खूप चिकट झालाय, डेंजर सीन आहे. थोडा लावते आणि मग जेवण करायला जाते घरी. आता तेवढाच राहिलाय लावायचा. हे बघा कसा नजारा, एकदम गारवा वाटते. अरे बाबा, पडाचो चिकट झालाय. गाईस बघा किती चिकट झालाय बांधावर. आणि बाबू तर लय, बाबूने दमवली. हा नुसता चिंबोरेच शोधते. पाऊस बी येईन जोरातच. गार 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 एकदम.
अरे तुला येऊ बोल.
काय ब्लॉग बनवते, ब्लॉग.
हा?
ब्लॉग बनवते.
कोणता?
गाईज या भात लावायला.
तुमची जागा नसली भरायची तर नको करू.
बारीकच केलं.
आमच्याकडे बघा कसा लावतात भात. आमचा शेत लावून झालेला आहे, फक्त थोडासा तिकडचा कोपरा राहिलेला आहे. आता मी चाललो घरी. चला, जीविका बी आली माझी क्लासमधून, डायरेक्ट शेतावरच आली ती. हे बघा, खूप दमलो. तर चला आता झाला कंप्लीट ना जीविका?
गाईज, आम्ही आता चाललो. आमचं शेतचं काम झालं, थोडासा कोपरा राहिलेला आहे बस. मग नंतर आम्ही येऊ. काय आता जेवण करायला चाललो. 12 वाजले, 12.
चला घरात चला. काय आणलं बा बाबूनी? मच्छी आणली, मच्छी आणली, ए मच्छी आणली क्युटी बाबूनी, मच्छी आणली.
कशी पाठी लागते.
चला गाईज, आता आपण आलेलो आहे घरामध्ये. पहिला मी फ्रेश होते. कसं हो, भरपूर माखलेलो आहे मी चिखलामध्ये. लगेच फ्रेश होते आणि लगेच जेवण करायला घेते. कसं हो, आता अण्णासा येतील जेवायला, तर पटापट ना आज आहे उपवास, तर भाजी करणार आहे. तर चला, आमची क्युटी बघा, तिला घरात ठेवून गेलेलो ना, बाहेरून आल्या आल्या येडी होती ती. याला पहिला डाळ उकरायला लावली मी, डाळ उकडलेली आहे, इथं कापलेला आहे कांदा भाजीला. आपल्याला वाटाण्याची भाजी करायची, याच्यामध्ये टाकते आता वांगा आणि टॅमॅटो, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथं ठेवलेली आहे मिनी टोपशी. आता मी फोडणी देते पहिल्या डालीला आणि मग या साईडला ठेवते. का सांगू, ई फास्ट आहे आणि ई कमी आहे, मग इथं फोडणी देते आणि या साईडला ठेवते आणि लगेच कुकरमध्येच भाजी घालायला घेते, म्हणजे कसे वाटाणे पटकन शिजतील, टाईम लागणार नाही. का सांगू, आता अण्णासाहेब येतील जेवायला, एकीकडे डाळ घालते, लगेच डालीला फोडणी देते. तर चला पटापट करून घेते मी. आणि बघा माझ्या किचनवरचा सीन, कशी भांडी बिंडे आहे. आता नंतर पहिलं जेवण करते आणि नंतर सगळं काम उरकते हल्लू हल्लू. पहिलं जेवण करायला पाहिजे, कारण जेवायला माणसं येतील. तिला दिलेलं आहे मी. आता भाजी घालून घेते. पहिलं डालीमध्ये मीठ टाकते, मीठच टाकलं नाही. टाइम तर झालेला आहे, पटापट मी जेवण करून घेते. तेलाची किटली. चला आता गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकते, कढीपत्ता, टॅमॅटो, कोथिंबीर. लगेच मीठ टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकून घेते आपला मटन मसाला, हळद आणि आपला मसाला. आणि हा आहे मॅगी मसाला. मॅगी मसाला भाजीमध्ये कुठल्याही वापरला ना खूप छान लागते. ह्याच्यामध्ये टाकून घेते पट्टा. त्याला जेवण करायला नाही टाइम लागत. आता ही पटकन होईल. कुकरला ना टाइम लागतच नाही व्हायला, पण चांगला कुकरच वापरा. त्याच्यामध्ये टाकून घेते पाणी. एकदम जास्त बी पाणी नाही टाकत, का सांगू आपल्याला सुकीच करायची आहे भाजी. मी पटापट चपात्या सुद्धा टाकल्या, आपली भाजी सुद्धा झालेली आहे, पापड सुद्धा तळलेले, डाल भात आणि मिरच्या. तर चला आता जेवण घेते आणि अण्णा सुद्धा जेवण देते पटापट. तर चला या तुम्ही सुद्धा जेवायला. या जेवायला मस्त पापड घेतलेले आहे, डाल घेतलेले आहे आणि भाजी, आणि इकडे आहेत चपात्या. इथे जीविका बसली माझी, इथं अण्णा बसल्या, इथं आई बसल्या आणि इकडे लावलेली आहे TV. चला गाईज, मस्त की आराम केला, खूप थकलेलो शेतावरती. आता मी कामाला लागते. किचनवर माझ्यावर पसारा बघशील ना, खूप डेंजर आहे. पण आता सर्व काम उरकते बाबा. का सांगू, शेतावरती ना गेलो आणि माझ्या पायाला सुद्धा लागलेलं आहे, खूप मोठं काचबीच लागली वाटतं, मला काही समजलंच नाही. त्याच्यामुळं माझा भरपूरच पाय दुखते. त्याच्यामुळं जरासं जेवलो आणि तसंच आराम केला. तर आता चला आता मी पटापट काम करून घेते. आणि बघा बाबू कसा खेळते. तर चला काही, आणि आमचे हे बी पेनला वाटते गेलेले आहेत, कशाला गेलेत काय माहिती नाही. तर चला आपण घरातलं आता काम करून घेऊ.
चला गाईज, आत्ताशीच कपडे धुवून आलेले, भरपूर कपडे होते. आणि आमचे हे काय करतात ते तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण आमची गॅस खोललेले आहे. का सांगू, गॅसच चालत नव्हती एक साईडची, तर गॅस खोललेली आहे याई. आणि मगाशी किती माझ्या किचनवरती पसारा होता, भांडी बिंडी होती, सर्व स्वच्छ केला मी. बघा किती कालोख झाला काम करताना. गाईज, तिखट झालाय, मिरची टाकलेली आहे, थोडं तिखट झाला. या खायला मस्तपैकी छान लागते. असा तुम्ही बी खात जा. आणि आमची क्युटी बघा मस्ती करते. जीविका खाता अजून? गाईज, आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला गाईज विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.